मी आर्यन नन्नावरे. मी तर ख खरं तर एक स्टुडंट आहे. मी या सर्वांपेक्षा सर्वात लहान आहे बघायला गेले तर. म्हणजे माझा काही एवढा एक्सपिरियन्स नाही. मी आध्यात्मिक आहे लहानपणापासून. मी लय फिरलो आहे, चार धाम, बारा ज्योतिर्लिंग. तर मला त्यात नवीन नाही काय. मला फिरायची पण सवय आहे. पंधरा पंधरा दिवस घरापेक्षा बाहेर राहायची सवय आहे आईवडिलांपासून. मी माझ्या आजीसोबतच लहानपणीपासून फिरलो आहे, तर आता पण त्यांच्यासोबतच फिरतोय, तर त्यात काही नवीन नाही. मला सर्व नॉलेज आहे धर्मांचं, वेगळे देवी देवतांचं सर्व. तर नाथ जेव्हा नाथांचं ऐकतो तर मोस्टली दोनच नाथ म्हणजे माहिती आहे. NAVNATH आहे, त्यांची कीर्ती आहे, ते महान आहे ते माहीत होतं. पण दोनच नाथ म्हणजे असं डोळ्यासमोर येतात, एक आपले machindranath आणि kanifnath, म्हणजे मायबा मायंबा आणि मढी, एवढे दोनच ठिकाण म्हणजे नाथांचे माहिती होते.
मळी.
आम्ही मी गेलोय पण पहिले दोन तीन वेळा गेलोय, पण ह्या दोन ठिकाणावरच गेलोय. तर जेव्हा हे आपले NAVNATH यात्रांबद्दल समजलं मला, तर मी म्हणजे खरं तर शॉक झालो, कारण की NAVNATH यात्रा ही कोण काढत नाही लवकर. पहिली गोष्ट, मी एवढ्या वर्षांपासून फिरतोय, मी चार धाम, बारा ज्योतिर्लिंग असे खूप यात्रा बघितले वेगळे वेगळे, पण NAVNATH यात्रा असं कोण काढत नाही. तर NAVNATH यात्रा आपले संतोष काकांनी काढली, तर ते मला विचित्र पहिले मला वेगळं वेगळं वाटलं, का जेवढं मला माहिती आहे की नवनाथांचा इतिहास ते लय दुर्मिळ दुर्मिळ जागेवर असं जाऊन बसले, त्यांची एवढं काय म्हणजे प्रसिद्ध नाही. मी नेटवर सर्च केलं, कितीतरी जागा असे म्हणजे भेटत नव्हते. तर मला तेच विचार आला, म्हणजे आता काय कसं कसं करायचं, आजीसोबत आता मी एकटा आहे का, माझे पप्पा पण नव्हते आणि माझे काका पण नव्हते. तर मला तोच प्रश्न पडला, आता सांभाळायचं कसं, बरोबर होईल का सर्व. पण नाही, त्यांनी लय भारी सहकार्य केलं. त्यांनी पूर्ण वेळ आम्हाला ए सी बस भेटली, आमचे ड्रायव्हर काका चांगले होते, त्यांनी आम्हाला सुखरूप नेलं, सुखरूप आणलं, बरोबर जेवण, बरोबर राहायची सोय, कधी कशाचीच कमी पडू दे दिली नाही. आणि आमचे सहप्रवासी पण खूप चांगले होते सर्व. मला तर भीती वाटत होती की मी सर्वात लहान आहे, मला ट्रीटमेंट भेटते वेगळं नाही, पण सर्व प्रेमळ आपुलकीने राहिले. आणि हे पाच दिवस कसे गेले, स्टार्टिंगला लय वेगळं वाटत होतं आणि आता आज बोलताना वेगळं वाटतंय. पाच दिवस कसे गेले त्यांच्यासोबत समजलं नाही. तर मी हेच बोलू शकतो की तुम्ही पण या, मला अजून एकदा प्रयत्न करू, अजून एकदा काढा यात यायचं.
परत एकदा ये.
काय बोलायला खूप काही, पण शब्द नाही आता बोलायला, असं झालंय.
बोलता येत नाही. ठीक आहे.
जय धन्यवाद.
अरे.
आदेश.